नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आपण देवीच्या नवरात्रात देवीची गाणी म्हणताना देवीचा गजर घेतो, देवीचा छंद घेतो, हो की नाही? तर आज मी तुम्हाला देवीचा छंद म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. छंद तुझा लागला ग अंबाबाई, नाद तुझा लागला. बोल भवानी की जय. छंद तुझा लागला ग अंबाबाई, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला ग अंबाबाई, नाद तुझा लागला. भरजरी शालू अंबे भरजरी शालू, भरजरी शालू अंबे भरजरी शालू, कशाने मळवीला ग अंबाबाई, दैत्याला खेळवीला. कशाने मळवीला ग अंबाबाई, दैत्याला खेळवीला. छंद तुझा लागला ग अंबाबाई, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला ग अंबाबाई, नाद तुझा लागला. कोशिंबिरी चोळी अंबे कोशिंबिरी चोळी, कोशिंबिरी चोळी अंबे कोशिंबिरी चोळी, कशाने ओली झाली ग अंबाबाई, पालखीला बाही दिली. कशाने ओली झाली ग अंबाबाई, पालखीला बाही दिली. छंद तुझा लागला ग अंबाबाई, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला ग अंबाबाई, नाद तुझा लागला. रत्नजडित चुडा अंबे रत्नजडित चुडा, रत्नजडित चुडा अंबे रत्नजडित चुडा, कशाने तडतडला ग अंबाबाई, झांजेचा भार पडला. कशाने तडतडला ग अंबाबाई, झांजेचा भार पडला. छंद तुझा लागला ग अंबाबाई, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला ग अंबाबाई, नाद तुझा लागला. 5 कडव्याचं भजन आहे. आता चौथं कडवं. सव्वा मण राळ अंबे सव्वा मण कापूर, सव्वा मण राळ अंबे सव्वा मण कापूर, कैलासी दूर गेला ग अंबाबाई, आंबेला गुरु केला. कैलासी दूर गेला ग अंबाबाई, आंबेला गुरु केला.
माळ परडी घेऊन अंबे माळ परडी घेऊन, माळ परडी घेऊन अंबे माळ परडी घेऊन, हाती मी घेईन ग अंबाबाई जोगवा मागेन. हाती मी घेईन ग अंबाबाई जोगवा मागेन. छंद तुझा लागला ग अंबाबाई नाद तुझा लागला. छंद तुझा लागला ग अंबाबाई नाद तुझा लागला. छंद तुझा लागला ग अंबाबाई नाद तुझा लागला. बोल भवानी की जय. मैत्रिणींनो, देवीच्या नवरात्राच्या वेळेस असा हा छंद आम्ही सगळ्याजणी उभं राहून टाळावर करतो बरं का. खूप छान वाटतो तो छंद. तर हे ठेक्याचं गाणं इतकं सुंदर वाटतंय आणि नवरात्राची भजनं तर एकापेक्षा एक सुंदर असतात. त्यामुळे तुम्हाला तर माहीतच आहे, आपण तास दीड तास आपला कसा जातो काही कळत नाही. तर असा हा देवीचा छंद मी पूर्ण लिहून त्याचे लिरिक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहेत. तुम्हाला जर माझं हे भजन आवडलं असेल तर तुम्ही लिहून घ्या, नंतर माझ्या या भजनाला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि तुम्हाला जर खूप आवडलं तर माझ्या या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत एकदा भेटूया आपण पुढच्या भजनात. खूप खूप धन्यवाद.